नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळ वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि गुळाचा पाक न करता ही तिळगुळ वडी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तसेच खायलाही एकदम खुसखुशीत होते, महिनाभर व्यवस्थित आरामात छान अशी टिकते. तर ही वडी कशी बनवायची ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ स्किप केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही, कारण मी ते योग्य प्रमाण दिलेलं आहे. इथे आपल्याला तीळ किती वापरायचे, गूळ किती वापरायचा याचे योग्य प्रमाण आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही वडी सहजरित्या बाजूला निघली जाते आणि दिसायला पण एकदम छान अशी दिसत आहे, खायलाही तेवढीच ही चविष्ट अशी लागते. मकर संक्रांतीच्या वेळेस आपली खूप घाई असते, मग अशा ऐनवेळी अगोदरच आपण अशी तिळगुळ वडी जर बनवून ठेवली तर आपल्याला ती खूप फायदेशीर अशी ठरते. तर तिळगुळ वडी बनवण्यासाठी आपल्याला इथे साहित्य लागणार आहे. मी एक वाटी इथे तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटीला कमी असे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तसेच 2 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे आणि विलायची पावडर घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ जास्त पण भाजायचे नाहीत, कारण जास्त भाजले की तीळ कडवट लागतात. इथे तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो अशी ठेवायची आहे, म्हणजे तीळ आपले छान भाजले जातात. तीळ भाजले हे कसे ओळखायचे, तर जेव्हा त्याचा तडतडण्याचा आवाज बंद होईल तेव्हा आपले तीळ हे छान भाजले गेले असे आपल्याला लक्षात येते, किंवा थोडेसे आपल्याला ते लालसर झाल्यासारखे दिसतात तेव्हा तीळ भाजले हे असे समजायचं. तरी ते आपले तीळ भाजून झालेले आहेत. नंतर मी ते शेंगदाणे घेतले आणि ते पण मंद आचेवरती छान असे भाजून घेते. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट जसं बनवतो तसेच इथे शेंगदाणे पण भाजायचे आहेत. शेंगदाणे जेवढे आपण छान भाजू तेवढे आपली ही वडी खायला एकदम खमंग अशी लागते. अशा पद्धतीने मस्त इथे आपण शेंगदाणे पण भाजून घेणार आहोत. तर याच्या अगोदर तिळगुळ लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो पण व्हिडिओ नक्की पहा. खूप छान लाडू बनवून तयार होतात. त्याच्यामध्ये तर आपल्याला गुळाचा पाक करायची गरज नाही किंवा गूळ वितळवूनसुद्धा घ्यायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की पहा. तरी ते आपले तीळ आणि शेंगदाणे भाजून झाले, ते थंड करण्यासाठी मी ठेवून दिलेले आहेत. तोपर्यंत एका ताटाला इथे मी तूप लावून घेतलं. काही वेळाने आपले शेंगदाणे आणि तीळ हे छान असे थंड झालेले आहेत. तर आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे एक मी मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला तीळ हे घालून घ्यायचे आहेत. तर एकदमच पूर्ण तीळ नाही घालायचे, तर 2 वेळा आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. वाटून घेत असताना मात्र आपल्याला जास्त बारीकही वाटायचं नाही आणि जास्त मोठाही वाटायचं नाही. तर कसे वाटायचे ते मी तुम्हाला इथे दाखवेन. अशा पद्धतीने इथे मी हे तीळ वाटून घेतलेले आहेत. तर आता इथे आपले तीळ पण वाटून झाले. याच्यानंतर आता शेंगदाणे वाटून घेऊयात आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. ते कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप हे छान वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला मोजून घेतलेला हा गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला फक्त इथे वितळवून घ्यायचा आहे, तर आपल्याला त्याचा पाक बनवायचा नाही. गूळ छान वितळावा याच्यासाठी आपल्याला इथे अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 चमचे मी इथे याच्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी घातल्यामुळे गूळ आपला पटकन वितळला जातो आणि तो छान शिजतो पण. तर आपल्याला याला जास्त वेळ शिजवायचं नाही, अगदी वितळलं की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं पाणी घातलं की लगेच आपला गूळ हा छान वितळायला लागलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. वितळल्या वितळल्या लगेचच याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये थोडेसे मी तीळ असेच बाजूला काढून ठेवले होते. तीळ वाटत असताना 2 ते 3 चमचे तीळ काढून ठेवायचे, म्हणजे आपण जेव्हाही तिळगुळ वडी बनवू ना तेव्हा ती वडी अख्खी तीळ टाकल्यामुळे दिसायला खूप छान दिसते. अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे मी याच्यामध्ये तीळ पण टाकून घेतले आणि सर्वात शेवटी वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. 1 वाटी तीळ घ्यायचे, 1 वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घ्यायचे आणि 2 वाटी आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण वापरून जर तुम्ही तिळगुळ वडी बनवली ना तर एकदम छान अशी ही तुमची सुद्धा वडी बनवून तयार होणार आहे आणि चवीलाही खूप छान अशी लागते. तर पाहिलं ना मंडळी, एकदम झटपट ही बनवून होणारी अशी रेसिपी आहे. तर येणाऱ्या मकर संक्रांतीला अशा पद्धतीने तिळगुळ वडी तुम्ही नक्की बनवून पहा. तर व्यवस्थित छान आपलं हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. मग अशी जे आपण ताटाला तूप लावून घेतलं त्याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला आता घालून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं थापून घ्यायचं आहे. तर ह्या ताटामध्ये हे मिश्रण मी घालून घेते. तर अशा पद्धतीनं कन्सिस्टन्सी हवी ह्या मिश्रणाची, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. फक्त त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे मिक्स झालं की लगेच त्याला खाली घ्यायचं आणि ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि त्याला छान असं थापून घ्यायचं आहे.
तर थापून घेण्यासाठी इथे मी सपाट आकाराची किंवा सपाट बुडाची वाटी घेतली, त्याला थोडंसं मी तेल लावून घेतलं आणि त्याच्या मदतीने अशा पद्धतीने थापून घेते, जेणेकरून आपल्या हाताला चटके पण बसणार नाहीत. आणि अशा पद्धतीने छान असं थापून पण इथे आपलं झालेलं आहे. थापून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं थंड झालं की मग आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. गरम असताना तेवढ्या व्यवस्थित आपल्याला ते पाडता येणार नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटं फॅनच्या हवेखाली याला असंच ठेवून द्यायचं आहे. आणि हो, संक्रांती झाल्यानंतर बऱ्याच जणाला हळदी कुंकू ठेवायचं असतं आणि हळदी कुंकाला काय नाश्ता बनवायचा हा सुद्धा प्रश्न पडतो. तर आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या आयडिया हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय आणखी काही नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती येणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तसेच नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही तिळगुळ वडी बनवून तयार झालेली आहे. याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचं, तर ही आरामात महिनाभर छान अशी टिकते. ऐनवेळी जेव्हा तुम्ही हळदी कुंकू ठेवाल ना त्यावेळेस तुम्हाला ही वापरण्यात येईल. कोणताही पदार्थ आपण अगदी मन लावून केला आणि घरच्या घरी बनवला ना त्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा अशा तिळगुळ वड्या किंवा तिळाचे लाडू भेटतील, परंतु आपण स्वतः बनवलं ना तर त्याचा आनंद हा वेगळाच असतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही तिळगुळ वडी बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.